नमस्कार, मी ज्ञानदा देशमुख. DnyanDurg या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. सर्वांना जय शिवराय. खूप दिवसांच्या थेट प्रतीक्षेनंतर आज आपण चाललो आहोत किल्ले पुरंदरचे दर्शन घेण्यासाठी. अहमदनगर दौंड मार्गे किल्ले पुरंदरला जात असताना आम्ही थोडासा नाश्ता करण्यासाठी थांबलोय. काही तासांमध्येच आम्ही पुरंदरच्या पायथ्याला पोहोचतो. घरापासून अडीचशे किलोमीटरचा प्रवास करत अहिल्यानगर दौंड मार्गे आज आम्ही पोहोचलो आहोत किल्ले पुरंदरच्या पायथ्याशी. साडेचार किलोमीटरच्या घाट रस्त्यानंतर आम्ही किल्ल्याची चढाई सुरू करणार आहोत. मिलिटरी चेकपोस्टला आमची चेकिंग झाली, त्यानंतर आम्ही नोंदणी केली आणि गाडी पार्किंगला लावून गडाची चढाई सुरू केली. असं चालता चालता आम्ही संपूर्ण गडाचे दर्शन घेणार आहोत. अगदी थोड्याच वेळात आपण वरती पोहोचणार आहोत. मार्च सोळाशे पासष्ट ला मिर्झा राजे जयसिंग आणि दिलेर खानानं या पुरंदर किल्ल्याला वेढा दिला. याचं नाक असणारा वज्रगड मुघलांच्या ताब्यात गेला. सातशे मावळ्यांशी मुरारबाजी यांनी पाच हजार सैन्यांशी झुंज दिली. या युद्धात खूप मोठे रणकंदन झाले आणि मुरारबाजींनी आपले बलिदान दिले. अशा या योद्ध्याला मी वंदन करते. मुरारबाजींचं दर्शन घेऊन थोडं पुढे आल्यानंतर आपल्याला एक वास्तू दिसते, ती म्हणजे हा बिनीचा दरवाजा. अजूनही वास्तू सुस्थितीत आहे. मराठा सत्तेच्या ऱ्हासानंतर हा पुरंदर किल्ला इंग्रजांच्या ताब्यात गेला. त्यानंतर या किल्ल्यावर हे चर्च बांधले गेले आणि ती वास्तू सुद्धा अजून सुस्थितीत आहे. पुढे आल्यानंतर आपल्याला हे शिवमंदिर दिसते. इथे दर्शन घेऊन आपण पुढे जाऊया. थोडं पुढे आल्यानंतर आपल्याला प्राचीन शिवमंदिर म्हणजेच पुरंदरेश्वराच्या मंदिराचं दर्शन होतं. आता आतमध्ये जाऊन आपण पुरंदरेश्वराचं दर्शन घेऊया.
हर हर महादेव. पुरंदरेश्वराचं दर्शन घेऊन थोडं पुढे आल्यानंतर आपल्याला छत्रपती संभाजी महाराज उद्यान इथे बघायला मिळते. छत्रपती संभाजी महाराजांचा अर्धाकृती पुतळा येथे दिमाखात उभा आहे. छत्रपती संभाजी महाराज की जय. फक्त महाराष्ट्रच नाही तर अख्ख्या हिंदुस्थानाच्या प्रत्येकाच्या मनामनांवर ज्यांनी राज्य केले अशा या युगकर्त्याला म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांना माझा त्रिवार मुजरा. शहाजी राजे आणि जिजामातांच्या स्वप्नातलं स्वराज्य छत्रपती शिवाजी महाराजांनी निर्माण केलं आणि हेच स्वराज्य ज्यांनी अंगा खांद्यावरती पेललं आणि आयुष्यभर स्वराज्यासाठी झुंजत राहिले अशा या महान झुंजार योद्ध्याला म्हणजे छत्रपती संभाजी महाराजांना माझा त्रिवार मुजरा. क्षत्रिय कुलावतंस महातेजस्वी महापराक्रमी बुद्धिनिष्ठ चारित्र्य संपन्न शस्त्रवीर मुघल संहारक रणमर्द विद्वान शिवपुत्र श्री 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 छत्रपती संभाजी महाराज की जय. मिलिटरीच्या नियमानं आम्हाला कॅमेरावर नेता आला नाही, त्यामुळे आम्ही व्हिडिओ बनवू शकलो नाही. वर जो काही आम्ही किल्ला अनुभवला तो मी तुमच्या समोर मांडते. वर आम्ही काही पाण्याच्या टांक्या बघितल्या, त्यानंतर काही पडलेल्या वास्तू बघून पुढे थोडंसं पुढे गेल्यानंतर किल्ल्यावरील सर्वात उंचावर असणारं केदारेश्वराचं दर्शन घेऊन आम्ही खाली किल्ला उतरलो. किल्ल्यावर खूप निसर्गरम्य वातावरण आहे आणि खूप स्फूर्तिदायक आहे. किल्ला खूप छान आहे, पण तुम्हाला कळकळीची विनंती करून सांगते की प्लीज कचरा करू नका. आम्हाला बरंच काही प्लास्टिक आढळले, तर सगळ्यांना विनंती आहे कचरा करू नका. सर्वांना जय शिवराय, धन्यवाद.
गडाशी एकरूप झालं की स्वराज्यातल्या मावळ्यांचा पराक्रम, त्यांची निष्ठा, राजांची दूरदृष्टी, प्रजेवरचं प्रेम आणि स्वराज्यासाठीची तळमळ या सगळ्याचा प्रत्यय आल्याशिवाय राहत नाही.
किल्ले पुरंदर जेव्हा आपण चढून वरती जातो तर अगदी निसर्गरम्य असं गार हवा, स्वच्छ असं सगळं वातावरण आणि अगदी हिरवळीनं नटलेला हा किल्ले पुरंदर पाहून अगदी धन्य होतो, धन्य वाटतं. आपणही या पहा, राजांच्या जन्मभूमीत येऊन धन्य व्हा. परंतु सगळ्यांना एक कळकळीची विनंती आहे की किल्ल्यावरती प्लास्टिकचा कचरा खूप मोठ्या प्रमाणात आढळला, याची निश्चितच खंत वाटते. ज्या मावळ्यांनी स्वराज्य उभं करण्यासाठी आपलं बलिदान दिलं, लढले, त्यांची कृतज्ञता म्हणून आपण हे गड किल्ले स्वच्छ तर ठेवू शकतो ना कमीत कमी. तर सर्वांना विनंती आहे की यापुढे कुठल्याही गड किल्ल्यावर गेल्यावर आपल्याकडनं या गड किल्ल्याचे काही नुकसान होणार नाही, त्याचबरोबर तिथे कचरा वाढणार नाही आणि शक्य होईल तेवढं आपण स्वतः कचरा खाली आणण्याचाही प्रयत्न करून आपल्या गड किल्ल्यांचं संवर्धन करावं, ही सर्वांना विनंती आहे. धन्यवाद. जय शिवराय.